के भोंगे लाउडस्पीकर नीचे उतारे गए, वापस नहीं लगेंगे। देखता हूं किसमें ताकत है.
नमस्कार, मी शुभम पेडामकर. स्वागत आहे आपलं जागृत महाराष्ट्राच्या बुलेटिनमध्ये. आजच्या प्रमुख बातमीकडे वळूयात. बातमी येत आहे राजकारणामधून. भोंगेवाद पुन्हा पेटला आहे. भाजपचे नेते Kirit Somaiya यांनी एक मोठा दावा करत सांगितलंय की मुंबई एक महिन्यात तर संपूर्ण महाराष्ट्र तीन महिन्यात भोंगेमुक्त होणार आहे. त्यांनी नुकतंच मुंबईतल्या पोलीस ठाण्यांना भेट देत अनधिकृत भोंग्यांविरोधात कडक कारवाईची मागणी केली आहे. सोमय्या यांच्या म्हणण्यानुसार ते स्वतः पन्नास पोलीस ठाण्यामध्ये गेले असून मालवणी पोलीस स्टेशनच्या कार्यवाहीचं त्यांनी विशेष कौतुक केलं. मालवणीतील पासष्ट मशिदीपैकी चौसष्ट ठिकाणी भोंगे हटवण्यात आले असल्याचं त्यांनी नमूद केलं.
मैं मालवणी पुलिस स्टेशन के अधिकारी को धन्यवाद देता हूं. पैंसठ में से चौसठ मस्जिद के भोंगे लाउडस्पीकर नीचे आ गए. मुंबई पुलिस कमिश्नर को बधाई. आठ सौ मस्जिद में से लगभग ऐसा मान लो कि सात सौ अस्सी मस्जिदों ने लाउडस्पीकर निकाल दिए है. पुलिस सभी को परमिशन दे रही है. जो कानून में लिखा है दस इंच बाय पंद्रह इंच का बॉक्स स्पीकर. हाँ, कुछ मुस्लिम पॉलिटिकल लीडर है, उनको अपनी वोट बैंक की चिंता है. दो हज़ार दो में कानून आया, आज तक एक भी मस्जिद ने कोई भी लाउडस्पीकर की परमिशन नहीं दी. अब सबको कानून एक सा है. और मैं वो मुस्लिम जो भी है ना, एम I am, Abu Azmi, वो मलिक साहब, असलम शेख, ये मैं मेरे को धमकी देते हैं, कानून व्यवस्था का प्रॉब्लम. अरे फालतू धमकी होते, किरीट सोमैया डरता नहीं है. मस्जिद के भोंगे लाउडस्पीकर नीचे उतारे गए, वापस नहीं लगेंगे. देखता हूं किसमें ताकत है.
माजी खासदार Kirit Somaiya मालवणी पोलीस स्टेशनमध्ये येऊन मुस्लिम धर्मातील पवित्र स्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मस्जिदीवरील भोंगे काढण्याचे निर्देश देऊन गेले असता मालवणीकरांनी असं म्हटलं आहे की मालवणी येथील बसेस समस्या, रस्त्यांची समस्या, वाढणारी गुन्हेगारी समस्या याकडेही त्यांनी आवर्जून जातीने लक्ष द्यावं. यापुढे भोंग्यांच्या मुद्द्यावर काय घडतंय, सरकारचा पुढचा निर्णय काय असेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. तोपर्यंत पहाजागृत राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.